आपल्याला वाटतं ना की आपल्याकडे फक्त पाचच सेन्सेस आहेत, म्हणजे पाहणं, ऐकणं, वास घेणं, चव आणि स्पर्श. पण खरं तर एक सहावी, अगदी गुप्त जाणीवसुद्धा आहे. ही जाणीव आपल्या शरीराच्या आत काय चाललंय यावर सतत लक्ष ठेवून असते. चला तर मग आज आपण शरीराच्या याच अंतर्गत संवेदनेचा म्हणजेच इंटेरोसेप्शनचा शोध घेऊया.
आजच्या या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी ही शरीराची गुप्त जाणीव म्हणजे नेमकं काय आहे ते समजून घेऊ. मग मेंदूतलं तिचं कमांड सेंटर कुठे आहे ते पाहू. आपलं शरीर आपल्याला नक्की काय सांगायचा प्रयत्न करतंय ते ऐकू. आणि मग जेव्हा हे संकेत चुकतात तेव्हा काय होतं, याचा इतरांच्या भावना समजण्याशी काय संबंध आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण आपल्या शरीराशी हा संवाद अधिक चांगल्या प्रकारे कसा साधू शकतो यावरही चर्चा करू.
चला तर मग आपल्या पहिल्या विभागात जाऊया आणि आपल्या आतून येणाऱ्या भावनांमागे दडलेलं विज्ञान उलगडून पाहूया.
असं होतं ना, कधीतरी पोटात गोळा येतो किंवा अचानक खूप छान वाटायला लागतं. तर ह्या ज्या फीलिंग्ज आहेत ना, त्या काही उगाच नसतात. त्या आपल्या शरीराच्या एका अत्यंत हुशार अंतर्गत संवाद प्रणालीचा भाग आहेत.
गंमत म्हणजे ह्या भावना अचानक किंवा विनाकारण येत नाहीत. त्यांच्या मागे एक अत्याधुनिक अंतर्गत मॉनिटरिंग सिस्टम काम करत असते, जी आपल्या शरीरातलं संतुलन टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करते.
तर ह्याच प्रक्रियेला एक खास नाव आहे, इंट्रोसेप्शन. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराची अंतर्गत भाषा आहे, जी आपल्याला जिवंत आणि निरोगी ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आता आपण मेंदूच्या त्या भागाबद्दल जाणून घेऊया जो ह्या सगळ्या अंतर्गत माहितीवर प्रक्रिया करण्यासाठी जबाबदार आहे. म्हणजे हे सगळं नक्की घडतं कुठे? आपल्या मेंदूमध्ये खोलवर एक जागा आहे जिला इन्सुला असं म्हणतात. कल्पना करा की हेच ते आपलं कमांड सेंटर आहे, जिथे शरीराकडून येणारे सगळे सिग्नल्स एकत्र येतात आणि त्यांना एक अर्थ दिला जातो. तर ही माहिती मेंदूपर्यंत पोचते कशी? त्यासाठी ना मुख्य तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग आपल्याला वेदना, तापमान यांसारखे संकेत देतो. दुसरा थेट आपल्या हृदय आणि फुफ्फुसांशी जोडलेला आहे आणि तिसरा मार्ग रक्तातील हार्मोन्स आणि इतर रासायनिक बदलांची खबर देतो. हे तिन्ही मार्ग मिळून शरीराचं एक संपूर्ण चित्र मेंदूसमोर उभं करतात.
चला, आता हे सगळं आपल्या रोजच्या आयुष्यात कसं घडतं याची काही ठोस उदाहरणं पाहूया. हे आपण सगळेच अनुभवतो.
जरा विचार करा, जेव्हा हृदय जोरजोरात धडधडतं किंवा अचानक खूप थकवा जाणवतो किंवा पोटात काहीतरी वेगळंच वाटतं, ही सगळी इंटरोसेप्शनचीच उदाहरणं आहेत. हे आपलं शरीर आपल्याशी बोलत असतं, आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि हे ऐकून तर आश्चर्यच वाटेल की आपल्या पचन संस्थेचं म्हणजे आपल्या आतड्यांचं स्वतःचं एक दुसरं मेंदू असतं. यात कोट्यवधी न्यूरॉन्स असतात जे थेट आपल्या मुख्य मेंदूशी बोलतात आणि आपल्या मूडवर आणि निर्णयांवर परिणाम करतात. यालाच गट ब्रेन ॲक्सेस म्हणतात.
याचंच एक जबरदस्त उदाहरण म्हणजे सेरोटोनिन. हा एक महत्त्वाचा न्यूरोट्रान्समीटर आहे जो आपला मूड नियंत्रित करतो. आणि यातला किती टक्के भाग आतड्यांमध्ये तयार होतो याचा अंदाज आहे? तब्बल 90%. म्हणूनच आपलं पोटाचं आरोग्य आणि मानसिक आरोग्य इतकं जवळून जोडलेलं आहे. पण काय होतं जेव्हा हा संवाद बिघडतो? म्हणजे जेव्हा या अंतर्गत संवाद प्रणालीमध्ये चुका होतात किंवा संकेतांचा चुकीचा अर्थ लावला जातो, तेव्हा काय गंभीर परिणाम होऊ शकतात ते पाहूया.
पूर्वी कसं मन आणि शरीर या दोन वेगळ्या गोष्टी मानल्या जायच्या, पण आता विज्ञान सांगतं की ही एकच जोडलेली सिस्टीम आहे आणि जेव्हा या सिस्टीममधला संवाद बिघडतो तेव्हा खऱ्या आरोग्याच्या समस्या सुरू होतात.
व्यसनाधीनतेचं उदाहरण हे उत्तम प्रकारे दाखवतं. व्यसन आपल्या इंटेरोसेप्टिव्ह सर्किट्सना अक्षरशः हायजॅक करतं. यामुळे मेंदूला असं वाटायला लागतं की त्या पदार्थाची लालसा म्हणजे जगण्यासाठीची गरज आहे. मग ते चिंता असो, डिप्रेशन असो किंवा खाण्याचे विकार, या सगळ्यांच्या मुळाशी कुठेतरी शरीर आणि मेंदू यांच्यातल्या संवादातला बिघाड असतो. मेंदू शरीराच्या संकेतांचा चुकीचा अर्थ लावतो आणि त्यामुळे या समस्या कमी होण्याऐवजी एका दुष्टचक्रात अडकून आणखी वाढत जातात. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट. आपल्या आतल्या आवाजाचा संबंध चक्क इतरांना समजून घेण्याच्या आपल्या क्षमतेशी आहे. पाहूया कसा ते. आपल्याला वाटतं की सहानुभूती म्हणजे दुसऱ्याच्या भावना समजून घेणं, पण खरं तर त्याची सुरुवात स्वतःपासून होते. इतरांच्या भावना खऱ्या अर्थाने समजून घेण्यासाठी आधी स्वतःच्या भावना जाणता येणं खूप महत्त्वाचं आहे. संशोधनातून तर एक फारच विलक्षण गोष्ट समोर आलीये. हे सिद्ध करतं की आपला मेंदू स्वतःच्या वेदना आणि दुसऱ्याच्या वेदना समजून घेण्यासाठी एकाच भागाचा म्हणजे इन्सुलाचाच वापर करतो. जणू काही आपलं शरीर दुसऱ्याच्या भावना अनुभवून पाहतं. चला, आता शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. ही जाणीव, ही अंतर्गत जागरूकता आपण सुधारू शकतो का? आणि हो, तर कशी? आणि चांगली बातमी हीच आहे की हो, नक्कीच सुधारू शकतो. याचा अर्थ असा की कोणीही आपल्या शरीराचं ऐकण्याची क्षमता सरावाने सुधारू शकतं. हे एक कौशल्य आहे, जन्मजात देणगी नाही. एक सोपा इंट्रोसेप्टिव्ह चेक इन आहे जो कधीही कुठेही करता येतो. फक्त थोडं थांबायचं, डोळे बंद करायचे आणि आपलं शरीर आतून कसं वाटतंय याकडे लक्ष द्यायचं. हृदयाचे ठोके, श्वासाची गती ह्या छोट्या छोट्या संकेतांना ओळखायला शिकायचं.
याशिवाय योग, ध्यान किंवा अगदी शांतपणे प्रत्येक घास चवीनं खाणं यांसारख्या पद्धतीने सुद्धा मन आणि शरीराचा संबंध मजबूत होतो. या सगळ्यांचा उद्देश एकच आहे, आपल्या शरीराची भाषा अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणं.
आणि शेवटी हाच तो प्रश्न आहे ज्यावर विचार करायला हवा. शरीर तर सतत बोलत असतं, आपण त्याकडे लक्ष देतो का? या संपूर्ण विश्लेषणाचा सार यातच आहे. आपल्या आतून येणाऱ्या आवाजाकडे लक्ष देणं हेच निरोगी आणि आनंदी जीवनाच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल असू शकतं.